चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
सहकार चळवळीमुळे महाराष्ट्राची देशात ओळख, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. चिपरीत बापू पंडित विकास संस्थेचा उद्घाटन समारंभ उत्साहात. महाराष्ट्रात सहकार चळवळ रुजली, त्याची जाळे ग्रामीण भागापर्यंत पोहोचली आणि या सहकार चळवळीमुळेच महाराष्ट्राची देशात ओळख निर्माण झाली. शिरोळ तालुक्यातील चिपरीसारख्या गावात बापू पंडित विकास सेवा संस्थेने 84 वर्षात सभासदांचा विश्वास संपादन करून आज उभारलेली प्रशस्त आणि देखणी इमारत म्हणजे सहकारातील आदर्श निर्माण करणारे आहे, असे प्रतिपादन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. ते चिपरी येथील बापू पंडित विकास सेवा संस्थेच्या नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी बोलताना पुढे सहकार मंत्री पाटील म्हणाले, या भागात चांगले शेतकरी आहेत, मेहनती आहेत, काम करणारे आहेत. अशा माणसांची आज राज्याला आवश्यकता आहे. लाडक्या बहिणींचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. त्यांनी मतदान केलं नसतं तर आज आमचं सरकारही आलं नसतं आणि मी मंत्री झालो नसतो. बहिणींनो, पैसे बंद करणार नाही. आज सगळ्या क्षेत्रात महिला कामाला लागल्या आहेत. येणाऱ्या काळात मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. महिलांच्या विधानसभेच्या जागा निघणार आहेत. आत्तापासूनच महिलांनी तयारी करा, सभासद नोंदणी करा, कार्यकर्ते उभे करा. एकदम पैसे घेऊन आमदार होऊ शकत नाही. आमदार व्हायचे असेल तर सर्वांच्या सुखदुःखात सर्व वस्तीत जावे लागते. लोकांच्या मातीला, लग्नाला, बारशाला, डोहाळे जेवणाला जावे लागते, तेव्हा आमदार होता येते. पैसे असले म्हणजे फक्त निवडणुकीत रंग येतो, वातावरण होतं, पण निवडून येता येत नाही. सहकार चळवळ शिरोळ तालुक्यात चांगली आहे. यांत्रिकीकरण करा, माती परीक्षण करा, खतामधील घटक बघून अभ्यासू शेती करा. भरपूर खते घालणे, कर्ज काढणे म्हणजे प्रगतशील शेतकरी नाही. कमी खर्चात कसे उत्पादन जास्त निघेल असे काम करा. फक्त संपत्तीच्या मागे लागू नका. संपत्ती कमी झाली तरी चालेल, पण मुलांच्यावर संस्कार करा. त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांचा बुद्ध्यांक बघून त्यांना प्रोत्साहन द्या. हे पालकांचे कर्तव्य आहे. लेकरं जन्माला घालणे म्हणजे पालकत्व नाही. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अध्यक्षीय भाषणात म्हणाले, 82 लाखाची इमारत देखणी सुंदर या संस्थेने उभी केली आहे. 10 गाळे तयार करण्यात आले आहेत. 10 गाळ्यांच्या माध्यमातून 10 कुटुंबांना या ठिकाणी उभे राहता येणार आहे. संगणीकृत असलेली ही इमारत म्हणजेच कौतुकास्पद आहे. तालुक्यात प्रत्येक गावात 4, 5, 9 अशा सहकारी सेवा संस्था असताना चिपरी हे गाव एकमेव सेवा सोसायटी संस्था असणारे गाव आहे. कैलासी बापू पंडित यांचा गावातच नव्हे तर तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाचा वाटा आहे. सहकार चळवळ रुजवण्यासाठी त्यांनी व्यापक काम केले. 85 वर्ष संस्था अबाधित ठेवणे हे सोपं काम नाही. पूर्वीचे व आत्ताचे संचालक मंडळांनी गावाला एकत्रित घेऊन जाण्याची भूमिका घेतल्यामुळे एक गाव एक विकास सोसायटी ही संकल्पना रुजली म्हटले तर वावगे ठरणार नाही. संस्थेची संपत्ती स्थिती चांगली आहे. जिल्हा बँकेने विविध योजना सुरू केल्या आहेत. शेतकऱ्यांचे अर्थकारण चालावे हा हेतू सोसायटीचा आहे. त्याला अधिक गतिमान करण्यासाठी संचालक मंडळाने प्रयत्न करण्याची गरज आहे. 5 कोटीचे कर्ज 9 कोटी मिळणार आहे. 9 कोटीचे वाटप झाले पाहिजे याची काळजी घ्यावी. येथील शेतकरी कष्टाळू आहे. 13 वर्ष ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. कर्ज घेणे आणि ते परत वेळेत फेडणे ही जबाबदारी पार पाडल्यामुळेच आणि तीन पिढ्यांची नाळ जोडल्यामुळे ही सुंदर इमारत उभी राहिली आहे. भविष्यात ही गटतट न बघता विकास कामासाठी गावाने एकत्रित यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. माजी खासदार श्रीमती निवेदिता माने मनोगत व्यक्त करताना यड्रावकर यांनी मंत्री व आमदार म्हणून चांगले काम मतदारसंघात केले असून त्यांच्या कामाचे कौतुक केले व बापू पंडित संस्थेचे चेअरमन सुदर्शन पाटील व त्यांच्या टीमने संस्थेची उभारलेली देखणी इमारत म्हणजे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेल्या कामाची पोचपावती आहे असे सांगून शुभेच्छा दिल्या. स्वागत प्रास्ताविक भाषणात चेअरमन सुदर्शन पाटील यांनी संस्थेच्या स्थापनेपासूनचा ते आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा थोडक्यात आढावा घेतला. रुस्तम मुजार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रमुख मान्यवरांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संस्थापक कैलासवासी बाळगोंडा पाटील यांचे नातू व संस्थापक सचिव बापू उपाध्ये यांचे नातू, संस्थेचे इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर ऑडिटर संचालक तातोबा कोरे आदींचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी बाबासाहेब पाटील आसुर्लीकर, सावकर मादनिक, विभागीय सहाय्यक निबंधक महेश कदम, जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे, जिल्हा बँक सहाय्यक निबंधक इंगवले, संस्थेचे लेखापरीक्षक देसिंगे, व्हाईस चेअरमन महावीर मगदुम, प्राध्यापक क्वाणे सर, सर्व संचालक आदीसह सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सचिव भरत साळुंके यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.